Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम super duper tasty street style bhurjiची recipe. तर ही bhurjiची रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. आता bhurji ही मार्केटमध्ये तव्यावरती बनवली जाते, तसा त्याचं टेक्स्चर येण्यासाठी, तशी चव येण्यासाठी म्हणून मी आज ही जी bhurji आहे ती तव्यावरती बनवत आहे. तर मी इथे तवा गरम करत ठेवला होता. तव्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेतले होते. तेल चांगले गरम झाले की मग मी ह्याच्यामध्ये दोन मोठ्या आकाराच्या कांद्यांना बारीक कट करून टाकून घेतलेले आहेत. कांदे हलकेसर गुलाबी रंगाचे झाले की मग मी ह्याच्यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो टाकून घेतले. टोमॅटो आणि कांद्याला चांगलं तेलामध्ये मी ते एक मिनिटभर परतवून घेतलेलं आहे. आतासुद्धा मी गॅसची फ्लेम इथे हायेस्ट ठेवली होती, स्लो नाही केली आहे. आता ह्याच्यामध्ये मी काही स्पायसेस ॲड करून घेतले. पाव छोटा चमचा हिंग पावडर टाकून घेतलं, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मिठाचा अंदाज येत नसेल तर लास्टला मीठ टाकलं तरीही चालेल. आता अर्धा छोटा चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि तीन छोटे चमचे इथे मी काश्मीरी तिखा लाल मसाला टाकून घेतलेला आहे. मसाला इथे ज्याच्यामध्ये गरम मसाला नसेल तसाच मसाला वापरायचा आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा जिरं पावडर टाकून घेतली. आता हे ड्राय मसाले करपू नयेत त्यासाठी म्हणून मी गॅसची फ्लेम मीडियम केली आणि हे सर्व ड्राय मसाले कांदा टोमॅटोमध्ये छान मिक्स करून घेते आहे. आता मसाले चांगले शिजले गेले पाहिजेत, तसेच कांदा टोमॅटोसुद्धा छान शिजला गेला पाहिजे म्हणून मी ह्याला चांगलं मिक्स करून घेत आहे. आणि त्याचबरोबर मी स्पॅच्युलानेच मी ह्या मसाल्याला चांगलं मॅशसुद्धा करून घेत आहे, म्हणजे जे टोमॅटो आहे त्यांना मॅश करून घेते आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते तसं करायचं आहे. अदरवाईज जर तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरने सुद्धा मॅश केलं तरीही चालतं. पण जर तुम्ही स्ट्रीटवरती बघितलं असेल तर असंच ही जी bhurji तयार केली जाते, म्हणून मी सेम bhurji तशीच तयार केलेली आहे. आता ह्या कांदा टोमॅटोच्या मसाल्याला चांगलं इथं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी गॅसची फ्लेम पुन्हा हाय केली आणि आता या मसाल्यामध्ये मी अंडी फोडून घेतलेली आहेत. तर इथे मी चार अंडी घेतली होती. अंडी थोडी छोट्या आकाराची आहेत, त्यामुळे हा एवढा मसाला अंड्यांसाठी पुरेसा आहे. तर आता अंडी मी चारीच्या चारी मसाल्यामध्ये फोडून घेतली. त्यानंतर स्पॅच्युलाच्या मदतीने म्हणजे उलातण्याने ही अंडी चांगली मी मसाल्यांमध्ये इथे मिक्स करून घेते आहे. पहिला तर ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी इथे हायेस्ट ठेवलेली आहे. आता हे जे अंडे आहेत ते अजून खूप पातळ आहेत, म्हणजे अंडे अजून असे घट्टसर असे झालेले नाही आहेत, म्हणून ह्याला अजून मी मिक्सच करत आहे. जेव्हा अंडे थोडेसे घट्टसर होतील, त्याचा असं गोळा टाईप तयार होतो, तेव्हा ह्याला फोडायचं आहे, म्हणजे त्याचे चंक्स तयार करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला मध्यम आकाराचे छोटे छोटे गोळे किंवा थोडेसे मोठे हवे असतील तर तुम्ही त्यानुसार करू शकता.
आणखीन पाच मिनिटे मी ह्या भुर्जीला हाय फ्लेमवरती असेच परतवून घेतले होते. मला इथे थोडेसे मी मीडियम आकाराचे चंक्स हवे होते, त्याच्यामुळे मी ही bhurji तशी तयार केलेली आहे. आता इथे bhurji परफेक्टली पूर्ण रेडी झालेली आहे. आता या भुर्जीमध्ये मी ते थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि bhurji थोडी एका साईडला करून घेतली आणि त्याच तव्यामध्ये आता मी पावाला शेकवून घेणार आहे. पावाला तुम्हाला पाहिजे असेल तर तुपामध्ये किंवा बटरमध्ये, तेलामध्ये शेकवू शकता. मी असेच ड्राय पाव शेकवून घेतलेले आहेत, म्हणजेच पावाला गरम करून घेतलेला आहे. आणि आता ही गरमागरम तवा bhurji आणि त्याचबरोबर पाव मी ते सर्व करत आहे. खाण्यासाठी एकदम उत्तम डिलिशियस लागतं. घरात नक्की ट्राय करून बघा. हा कॉम्बिनेशननी नक्कीच खाऊन बघा. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.